रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आज आपण आपल्या ऑनलाईन ब्लाऊज क्लासमध्ये चौतीस साईजचं फुल प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण कटिंग बघणार आहे. ते देखील एक सोबत पाच ब्लाऊज आपण कटिंग करणार आहेत.
एकदा तुम्हाला मापं घेऊन दाखवते, कारण बघा आपला आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो मी शिवण क्लासमध्येच बनवते आहे. तर ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा इंच, तो साडेआठचा गळा आहे, पण आपल्याला कस्टमरने नऊ इंचाचा गळा घ्यायला सांगितलेला आहे. तर असं आपण हे बॅक पार्ट देखील मोजू शकतो की एवढंच आपल्याला तयार पाठीचा भाग ठेवायचा असतो, असं आपण कस्टमरला विचारून घेऊ शकतो आणि लिहून घ्यायचं. साडेचार इंच आपलं हे आलेलं आहे. तर ही जी काचपट्टी आहे, ज्यावेळेस हुकवालं ब्लाऊज असतं तेव्हा इथं हुक असतात, तर हुक पट्टीकडूनच आपल्याला काय करायचे असतं, ही जी स्टिचिंगची टीप असते इथून आपल्याला टेप लावायचा आहे आणि बरोबर पहिल्या काचपर्यंत आपल्याला असं मोजायचे आहे. ठीक आहे, आता किती येत आहे आपल्या इथं साडेआठ इंच येते, म्हणजेच चौतीसच्या चौथा भाग साडेआठ होतो. किंवा तुम्हाला असं गणित जमत नसेल तर तुम्ही टेपला चार वेळा असं फोल्ड करू शकता. बघा आपण साडेआठला फोल्ड केलं सतरा झालं आणि परत सतराला आपण जर फोल्ड केलं तर बरोबर चौतीस इंचाचे आपले हे छातीचं माप येत. पट्टी असते ही सोडून द्यायची असते. बटन आहेत, आता हे काच बटनवाला ब्लाऊज आहे, तर ज्यावेळेस आपलं हुकवाला ब्लाऊज असतं तेव्हा ही आपली आयपट्टी असते, तर ही वाढीव पट्टी सोडायची असते आणि बरोबर टेप व्यवस्थित असा लावायचा आणि असं मोजून आपल्याला चेक करायचं असतं. तर बघा बरोबर अठ्ठावीस आपलं हे कमरेचं माप आहे. जर ही शॉर्ट बाही आहे, कस्टमरने आपल्याला लांब बाही सांगितलेली आहे, बाकी ब्लाउजांची शॉर्ट घ्यायची आहे. ठीक आहे, तर बाहीची उंची आहे साडेचार इंच. अशा पद्धतीने बाहीला असं पलटून घ्यायचं आणि फिटिंगच्या टीपपर्यंत मोजून घ्यायचं. तर दंडघेरचं माप येतं इथं शॉर्ट बाहीसाठी सव्वा पाच इंच.
तर आता आपण कटिंग बघणार, ते देखील डायरेक्ट अस्तरवरती. एकाच कस्टमरचे पाच ब्लाऊज आहेत आणि मी ते तुम्हाला एक सोबत आपण कशा पद्धतीने कटिंग करतो ते दाखवते. उंची प्लस एक इंच चौदावर मार्किंग केली, शोल्डर पाच इंच, तसंच गळा रुंदी दोन इंच, मुंडा खोली साडेपाच इंच. आता इथं आपण छातीच्या चौथा प्लस दोन इंच, शिलाई मार्जिनसाठी मी दोन इंच घेत असते, तुम्ही दीड घेत असणार तर काही हरकत नाही, मी दोन घेत असते नेहमी. सरळ एक मार्किंग करायची आणि इथं मुंड्याचा छान असा आकार आपल्याला द्यायचा आहे. हा आपला बॅक मुंड्याचा आकार आहे.
आता गळा उंचीला आपल्याला नऊ घ्यायचा आहे. खालची गळा रुंदी अडीच इंच, काटकोन करायचा आणि काटकोनमधून हवा तो आकार देत तुम्ही गळा बनवू शकता. आता आपण इथून फ्रंट पार्टची मार्किंग करणार. बॅक पार्टची जेवढी उंची घेतली तेवढी बघा, मी चौदावर एक पॉईंट लावला आणि साडे चौदावर एक लावलेला आहे. फ्रंटमध्ये बॅक पार्टहून अर्धा इंच उंचीला जास्त घ्यायचं असतं, लक्षात असू द्या. डायरेक्ट कापडवर कटिंग दाखवते, तर लक्षपूर्वक बघा, तुम्हाला कुठंच मार्जिन वाढवायची गरज नाही. व्यवस्थित असं बघून कटिंग करणार तर छातीचे चौथा साडेआठ प्लस तीन इंच घेतले आपण डायरेक्ट. बॅक पार्टमध्ये दोन इंच घेतलेला आहे, बघू शकता, आणि फ्रंट पार्टमध्ये आपण तीन इंच घेतलेला आहे. तर तीन इंच फ्रंट पार्टमध्ये का, तर आपण प्रिन्सेस कट कट करणार आणि जॉईंट देणार म्हणून आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतलं आहे. आता इथं पुढचा गळा तुमचा जेवढा काही असेल तेवढा तुम्ही मार्किंग करू शकता. खालची गळा रुंदी अडीच घेत आपण इथं काटकोन करत पुढे देखील आपण हवा तो आकार गळ्याला देऊ शकतो. मी इथं गोल आकार दिलेला आहे. आता आपण इथं टक्स पॉईंट घेणार आहेत. तर या आधीच्या व्हिडिओत देखील मी तुम्हाला चार्ट दाखवलेला आहे. टक्स पॉईंट छातीच्या चौथा प्लस एक इंच घ्यायचा असतो. आडवी लाईन मार्किंग करायची. आता हा टक्स पॉईंट म्हणजे उभा टक्स झाला आणि आता हा आडवा टक्स असणार आहे. तर आडवा टक्स आपण चार इंच घेणार आहेत. ठीक आहे, तर हा चारचा पॉईंट आपण खाली सरळ असा मॅच करणार आहे.
अर्धा इंच ह्या बाजूला घ्यायचे, दोन इंच ह्या बाजूला घ्यायचे, हा अर्धा इंच आणि हे दोन इंच, टोटल मिळून टक्स रुंदी अडीच इंच झाली. दोन इंच सरळ घ्यायचे, इथून बरोबर पाच इंचावरती मार्किंग करणार. एकदम छान असं प्रिन्सेस कटचा आपला आकार इथं देऊन झालेला आहे. आता हा आपला इथं एवढा वेस्टेज पार्ट असणार आहे. ठीक, हा एवढा वेस्टेज पार्ट असणार आहे. आता आपण इकडे एक इंच जो वाढवला तर आपण बघा स्टिचिंगसाठी आपला हा जो जाईल एवढा आणि इकडून एवढा कटिंग झाल्यानंतर. ठीक आहे, तर हा जो काही असतो तो एक इंच असतो आपला, तर हाच एक इंच आपण ह्या साईडला इथे वाढवलेला आहे. ठीक आहे, इथं म्हणजे छातीच्या चौथा बघा साडेआठ आपण इथे घेतलेलं होतं, चौतीसचं माप आहे तर, आणि तीन इंच आपण डायरेक्टली प्लस केलेला आहे. ठीक आहे, आता खाली आपल्याला इथं कमरेच्या चौथा घ्यायचा आहे. कमरेच्या चौथा आपण अठ्ठावीसचं कमर आहे तर कमरेच्या चौथा सात येणार आहे, तर आपण सातला पॉईंट देणार. हा कमरेच्या चौथा इथून सातला पॉईंट दिला. अडीच इंच हा टक्स बघा, जो अडीच इंच हा टक्स आहे त्यासाठी आपण अडीच इंच घेणार. ठीक आहे, दोन इंच नेहमीची शिलाई मार्जिन, तुम्ही दीड घेत असणार तर दीड घ्या, मी दोन इंच घेते. त्यानंतर पाऊण इंच, एक ते पाऊण इंच आपल्याला असं प्लस करायचं आहे. ठीक आहे, एवढं असं आपल्याला क्रॉस करायचं आहे. ओके, असं हा क्रॉस झाला. हा टक्स आपल्याला इथं क्रॉस करायचा आहे आणि हा टक्स आपल्याला इकडे क्रॉस करायचा आहे. ओके, म्हणजेच आपलं हे वेस्टेज पार्ट असणार आहे. अशा पद्धतीने.
तर आपण इथं बॅक आणि फ्रंट पार्टची संपूर्ण मार्किंग केलेली आहे. आपण काय करणार आहेत, एक सोबत पाच ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचे आहेत. तेच अस्तर आपण सर्व अस्तरांचा वरच्या बाजूला ठेवून घेणार आहेत आणि पिना लावून व्यवस्थित सेट करणार आहेत की जेणेकरून आपलं कापड सारखा कट व्हायला हवा. म्हणून आता मी बॅक आणि फ्रंट पार्ट हे जे आपले दोन्ही पार्ट मार्किंग झालेले आहेत तेच आपण इथं कट करणार. आणि मी बॅक नेकचा गळा कट करणार नाही, कारण मी प्रत्येक ब्लाऊजला वेगळ्या आकाराचा गळा घेणार आहे. एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत तर मी प्रत्येक याला गळ्याचा आकार जो आहे तो थोडा चेंज करून घेणार आहे, म्हणून मी गळा कट करणार नाही. बॅक पार्टची कटिंग झाल्यानंतर आपण खालचा जो कापड आहे तो देखील आपण सरळ करणार आहे तिथं अशा पद्धतीने. आता फ्रंट पार्टला आपण बघा मुंड्याचा आकार आपण स्टिचिंगच्या वेळेस देणार आहेत. तर मी तुम्हाला ह्या पाच ब्लाउजांपैकी एक ब्लाउजाची संपूर्ण स्टिचिंग देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्टिचिंगचा व्हिडिओ देखील मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या व्हिडिओत संपूर्ण तुम्हाला कटिंग बघायला मिळणार आहे, ते देखील एकदम डिटेलमध्ये.
की एक सोबत आपण कशा पद्धतीने कट करू शकतो. बघा, मार्किंग आपल्याला कापडवरच असू द्यायची असते. चॉकची जी मार्किंग केलेली आहे ती आपली कापडवरच यायला हवी, याची काळजी घ्यायची. अशा पद्धतीने आपण हा वेस्टेज टक्स काढून बाजूला केलेला आहे, बघू शकता. आता आपले बरोबर एकदम कमीत कमी वेळेत एक सोबत आपण पाच ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण जास्तीत जास्त काम करू शकतो. आता राहिलेला जो कापड आहे त्यात मी तुम्हाला सर्वप्रथम मोठीवाली स्लीव्ह दाखवते. एल्बो स्लीव्ह उंची प्लस एक इंच घ्यायचा आहे आणि बाहीची गडी मी साडेआठ इंच घेतलेली आहे. ठीक आहे, बघू शकता साडेआठ इंच. आता इथे जेवढी उंची घेतलेली आहे आपण असा टेप लावायचा आहे बरोबर, कारण वर कापड आपला कमी जास्त असतो म्हणून, आणि चार इंचाचा उतार द्यायचा आहे. कंपल्सरी एल्बो स्लीव्ह जर तुम्ही कटिंग करत असणार तर अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत तुम्ही चारचा उतार दिला तरी काही हरकत नाही, एकदम छान अशी बाही फिटिंगला बसते. फक्त बाहीचा आकार जो आहे तो व्यवस्थित द्यायचा. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच. आता मी तुम्हाला एल्बो स्लीव्ज कटिंग करून दाखवते. आणि जेवढा काही कापड आपल्याकडे, आता हा पीस वीसवालाच अस्तर आहे, सत्तर सेंटीमीटर पीसमध्ये मी एल्बो स्लीव्ज कटिंग करते. तर तुम्ही बघू शकणार, म्हणजे बघाच तुम्ही व्यवस्थित की बाही आपली कशा पद्धतीने कट होते. तर बाहीला देखील जोड येणार आहे आणि तो जोड कशा पद्धतीचा येणार आहे तो तुम्हाला कळेलच. बघू शकता, असा एवढा आपल्याला जोड इथं द्यायचा आहे. हा जो काही कापड आहे तो जोड आपण इथे देणार आणि मग नंतर परत बाहीची कटिंग व्यवस्थित करत फिश कट देखील आपण स्टिचिंगच्या वेळेस देणार आहेत. आता मी तुम्हाला शॉर्ट बाहीची कटिंग दाखवते. उंची प्लस एक इंचच घ्यायचा आहे आपल्याला. ह्या बाजूला देखील तेवढा टेप लावायचा आणि अडीच इंचावर उतार द्यायचा आहे. शॉर्ट बाहीसाठी आपल्याला अडीच इंचावर उतार द्यायचा असतो. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच. तर शॉर्ट बाहीचा दंडघेर आणि लॉंग बाहीचा दंडघेर हे दोन्ही वेगळे असतात, तर नीट लक्षपूर्वक तुम्ही देखील बघत जा आणि माप घेताना व्यवस्थित माप घ्यायचं. तर मग शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसं चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर का तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.